हाय, शुभ सकाळ. तुमचं सर्वांचं खूप सारं स्वागत आहे आजच्या एका नवीन ब्लॉगमध्ये. आज सकाळी सकाळी ब्लॉग शूट करायला घेतला, कारण आज आहे रविवार. रविवार आज सुट्टीचा दिवस, निवांत. म्हणजे आमची सुट्टी काही फिक्स ठरलेली नसते, पण आमची आम्ही ठरवून घेतलेली सुट्टी की काही झालं तरी रविवारचं काम करायचं नाही, कुठलाही शूट करायचं नाही किंवा काय नाही. पण मी म्हटले चला, माझा पर्सनल म्हणजे यूट्यूबसाठी का होईना आपला छोटासा ब्लॉग शूट करावा, त्यासाठी सकाळीच घेतला आहे. कारण एकदा दिवस चढता झाला की माझा कंटाळासुद्धा असा चढत चढत जातो. तर म्हणून सकाळी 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 केस धुतलेत. इथं कालच्या गाऊन आणलेल्या वेअर केली आहे. म्हणल्यात जरा रिलॅक्स फील करावं यासाठी. कम्फर्टेबल मला खूप अनकम्फर्टेबल वाटतं स्वतःला पर्सनली, आणि त्यातल्या त्यात त्यांना बिलकुल आवडत नाही गाऊन हा प्रकार. पण म्हटले चला, आपल्या कम्फर्ट झोननुसार सुद्धा काही गोष्टी कराव्यात, नुसतं त्यांना आवडत नाही हे हिशोबाने नाही. तर चला, वेळ न घालवता, सकाळचा नाश्ता नाही झाला, आंघोळी आल्याबरोबर बोलायला लागले तर दम लागल्यासारखं झाले. तर चलो.
आजचा ब्लॉग माझ्यासाठी खूप स्पेशल असणार आहे. ब्लॉग म्हणण्यासाठी दिवस, तर त्यासाठी ब्लॉग पुढे कंटिन्यू करा, म्हणजे तुमच्या लक्षात येईल. आयुष्यामध्ये हे 3-4 गुरुमंत्र खूप खरंच खूप गरजेचे आहेत. वाईट ऐकू नका, वाईट बघू नका आणि वाईट बोलूसुद्धा नका आणि त्यातल्या त्यात समाधानी राहा. आणि सर्वात महत्त्वाचं जर म्हणसाल ना, तर सगळ्यात महत्त्वाचं वाईट संगत धरू नका, कारण त्याने खूप गोष्टींचा इफेक्ट होतो. तर इथं त्या दिवशी आणलेलं झाड अशा प्रकारे मी वाटी चेंज केली, खालचा बाऊल. आणि आमच्या घरामध्ये असे 2 हळदी कुंकवाला ह्याला झाकणसुद्धा आहे, पण ते मस्त बसले ह्याच्यावरती, म्हणजे दुसरंसुद्धा बाऊलमध्ये मी ठेवू शकते. पावसाने तर सध्या चांगलाच धुमाकूळ घातलाय. मला नाही वाटत असे कोणतं ठिकाण असेल की जिथं पाऊस पडत नाही. खूप जास्त पाऊस पडतोय आणि लोणावळ्यात तर नॉनस्टॉप पाऊस पडतोय, रात्रभर मुसळधार. तर आता इथं सुट्टीचा दिवस होता म्हणून केस वगैरे धुतले होते आणि सुट्टी असल्यामुळं कसं सर्व निवांत चाललं होतं माझं. पण मी त्या दिवशीच्या ब्लॉगमध्ये सांगितलं की मी ट्रॉल्या बनवायला दिलेल्या आहेत आणि लवकरच माझ्या ट्रॉल्या तयार होऊन येणार आहेत. तर इथं माझा निवांत चाललेला असताना सुट्टीमुळं तर मला अचानक आला फोन की आज येणार आहेत ट्रॉल्या. मग माझी मात्र धावपळ सुरू झाली आणि इथं ते मला ओरडत होते की आज तरी सुट्टी आहे, कशाला वतवत करते, कशाला व्हिडिओ काढते, निवांत रिलॅक्स घे ना म्हणून. तर म्हटले सुट्टी आहे पण मी माझ्या जरा आवडीचं काम करते. तर काय माहीत त्यांना ब्लॉगचा काय प्रॉब्लेम आहे, जेव्हा जेव्हा ब्लॉग शूट करायला घेते तेव्हा ते टोकतातच. आवडत नाही अशातला भाग नाही, पण त्यांचं असं आहे की बाबा कशाला एवढी मेहनत करते, जर समजा एवढी मेहनत करून एवढी वतवत करून जर काय म्हणता येईल त्याला सक्सेस नाही तर थोडासा आराम कर ना, सुट्टी घेतली तर आरामाच्या दिवशी उगाच कशाला वतवत करते. तर असं त्यांचं चाललं होतं. तर आता इथं नाश्ता बनवाय घेतला होता. मी सांगितलं की सध्याच्या गडबडीच्या धावपळीच्या दिवसांमुळे मला काही भाजी आणायला भेटली नव्हती, त्यामुळे संध्याकाळचीच तयारी करून ठेवलेली. मसूर भिजायला घातली होती आणि म्हटले आज तीच भाजी करावी. जेव्हा भाजीचा आठवड्याचा एंड होतो, पहिलं असं नाही व्हायचं, म्हणजे रेग्युलर आठवडा टू आठवडा भाजी आणली जायची म्हणजे फ्रायडे मार्केटला. पण आता काय होतं की तेवढा पुरेसा वेळ भेटत नाही जायला त्याच दिवशी, नेमकं काही अर्जंट इमर्जन्सी कामं असतात. त्यामुळं जेव्हा भाजी संपली जाते तर तिथनंच घेऊन येते जवळच्या आमच्या शॉपमधनं. म्हणजे छोटे-मोठे दुकानं आहेत टपरी वगैरे लागलेले, तर तिथनं. तर आता इथं कांदा टोमॅटो सर्व घालून घेतले. सध्या टोमॅटो खूप महाग आहे, त्याच्यामुळे मी असे टोमॅटो आहे ना अर्धा चतकोर अर्धा चतकोर करून टोमॅटो माझा वापर चाललेला आहे. तर इथं ही भाजी झाली, एक साईडला चपात्या केल्या आणि त्याच्यानंतर मला काही पर्सनली स्वतःला ही भाजी आवडत नाही, बाकीचे सर्वजण आवडीने खातात. बाकीचे म्हणण्यापेक्षा ते आवर्जून खातात. आणि मग म्हटले माझ्यासाठी काय करावं, तर इथं कारलं एकच राहिलेलं होतं. त्यांना कारली आवडत नाही, मला मसूर आवडत नाही, त्यामुळे म्हटलं एक कारलं मला होऊन जाईल नॉर्मली आपलं कांदा टोमॅटो घालून केलं तर. तर आता हे झालं नाश्त्याविषयी. तर ट्रॉलीकडे येते. तर आज फायनली माझ्या ट्रॉली येणार होत्या आणि आदल्या दिवशीच त्यांनी स्टीलचं जे मटेरियल असतं आतमध्ये लावायचं मांडण्या वगैरे, तर ते सर्व आणून ठेवल्या होत्या. खरंच खूप चांगल्या प्रकारच्या आणि एकदम मस्त म्हणजे ट्रॉल्या बसल्या असं मला तरी वाटतंय. कारण म्हणजे माझं असं काही डोक्यामध्ये नव्हतं आणि सर्वांनाच माहिती आहे की आईचं घराचं काम चाललेलं आहे, मयुरीने काम पूर्ण केले आणि खरंच ते कामसुद्धा खूप छान झालेलं आहे. मला तिथे गेल्यानंतर व्हिडिओ शूट काढायची इच्छा होत नाही म्हणून ते काम तुमच्यापर्यंत पोहोचत नाही. पण मी लवकर प्रयत्न करेल की आईच्या घरी गेल्यानंतर मयुरीने खूप जेवढं श्रीकांतच्या इच्छा होत्या त्या सर्व पूर्ण केल्या एकदम व्यवस्थित. मला नाही वाटत ती लगेच व्हिडिओमध्ये दाखवून देईल, ती असं म्हणाल की पूर्ण झाल्यानंतर दाखवू दे म्हणून. तर आईला तर नाही एवढं की कॅपॅसिटी ती त्याच्यामध्ये इन्व्हॉल्व होऊ शकली, पण मयुरीने सर्व व्यवस्थित केलं. आणि ट्रॉल्यांचं सुद्धा अचानक तिच्यामुळेच ठरलं. म्हणजे तिने ज्या माणसाला ट्रॉल्या बनवाय दिल्या होत्या त्या दिवशी ती मला आल्यानंतर तिचा कलर वगैरे दाखवत होती आणि ती मला असं म्हटली पण की दीदी तू पण करून घे म्हणून, चांगलं वाटतं जरा घरामध्ये, तसंही तुझा किचन ओपन ओपन खूप खराब दिसतो बघायला. आणि मला सुद्धा असं डोक्यामध्ये यायचं खूप वेळा, पण ते डायरेक्टली माणूस बघ, ती प्रोसेस कर, एवढं त्या प्रोसेसपर्यंत मी जात नव्हते. तर त्याच्यामुळं मग मला सुद्धा असं वाटलं की ठीक आहे आता करू शकते. आणि असं एवढं सहजासहजी नाही झालं, त्यासाठी मला खूप जास्त म्हणजे कन्व्हिन्स करावं लागलं मिस्टरांना. त्यांचं तर पण कंटिन्यू नाहीच होतं, पूर्णपणे नकार होता की नाही आत्ता ती वेळ नाही किंवा आता थोडीशी अडचण आहे वगैरे. पण माझा हट्ट होता की नाही मला करायचंच म्हणून, त्यासाठी थोडेफार वादसुद्धा झाले. आणि त्याच्यानंतर कुठेतरी ते म्हटले, "ठीक आहे, तुझं तू काय करायचं ते कर." मग इवन कलर चॉईस करण्यापासून त्या माणसाला ठरवण्यापर्यंत सर्व गोष्टींची मेहनत मला घ्यावी लागली. एकतर आपल्याला मी त्या दिवशी म्हटले, की एवढं माहीत नसतं, की बाबा कसं करायच्या छोट्या-मोठ्या गोष्टी आणि एक छोट्याशा म्हणतात ना, स्वतःच्या कष्टातून करणाऱ्या गोष्टीचा जो आनंद असतो, तो खूप वेगळा असतो आणि त्याचं वेगळंच मनाला समाधान असतं.
आता सकाळच्या नाश्त्याची तयारी झाली. आता आरवीला नाश्ता भरवते, तिकडं तिची चालली आहे मस्ती. तर त्याच्यासाठी मला चष्मा लावला ना नुसतं असं डोळे होते अवघडल्यासारखं होतं. पण मी ठरवलं आहे घरात जास्तीत जास्त चष्मा घालायचा, कारण मला बाहेर आवडत नाही आणि डोकंदुखीचा त्रास कमी होत नाही आहे. ते मला म्हणतात एकदा व्यवस्थित चेक करून घे, नक्की तुझा काय डोक्याचा प्रॉब्लेम आहे, छोटं छोटं म्हणून काही वाढायचं. पण मला तरी वाटतं चष्म्यानेच दुखत असेल, काही चेक पण नको वाटते, भीतीच वाटते काय सांगतील कोणत्या टाईमला. तर त्याच्यामुळे मी असा विचार केला की जास्तीत जास्त वेळ घरामध्ये चष्मा घालायचा, म्हणून काम करत असताना घालते. बाकी आरवी का गं तुम्ही पसारा करताय? हा आरवी, नाश्ता नाही करायचा का तुला? आरवी ते किती घाण झाले ते डॉल, ते किती वेळ फेकून दिले मी. घंटागाडीमध्ये टाकायला नको वाटतात, असं वाटतं खेळणी तिची, पण ते किती वेळा बाजूला मी पुन्हा पुन्हा येतात ते. चला नाश्ता करून घ्या. आज आरवीला हेअर कटिंग करायला न्यायचं आहे. त्या आरवीची केस माझ्यासारखी ना धड सिल्की ना धड कुरळी, ते काहीतरीच वेगळं वाटते तिला, त्यामुळे केस बांधूनच हे करते. माझी पण पहिले अशी वरती वळायची, मला खूप चिडवायची आणि तशीच तिचे केस झालेत. तर ते म्हणतात की हिची केस कोणावर पडलेत काय माहिती, विचित्रच प्रकारे आता कोण, माझी पण तशीच होते. मयुरीची केस आहेत ती पूर्ण प्रॉपर कुरळी आहेत, त्यांचे प्रॉपर सिल्की असतात आणि माझ्या आणि धडना कुरळी धडना सिल्की. तर चला काय हेअरस्टाईल करावे असा केसांचा तो पण प्रश्न असतो. तिला नाश्ता भरवते, मग मी करते.
आता सकाळची जे काही कामं होती ती सर्व करून घेतली आणि फायनली दुपारच्या टायमिंगला आले होते ट्रॉली बनवणारे. तर इथं पहिलं आम्ही सर्व मोकळं करून घेतलं. त्या दिवशी म्हटले आपण कितीही म्हटलं मोकळं ठेवायचं, व्यवस्थित ठेवायचं, तर ते काही होत नाही. पुन्हा पुन्हा तो सर्व पसारा पडतोच. तर इथं पहिलं त्यांनी आल्याबरोबर सांगितलं की तुम्ही सर्व आम्हाला पॅसेज जो आहे तर तो मोकळा करून द्या. आम्ही मोकळा केला आणि इथे बघा ते आणलेल्या मांडण्या खूप चांगले स्टील म्हणजे एकदम भक्कम आहे, मजबूत आहे. ते सर्व चेक करूनच घेतलं होतं. तर इथं करायला घेतलं. त्याच्यानंतर एक वेगळीच एक्साइटमेंट होती. आता तुम्ही म्हणसाल सारखी सारखी ही गोष्ट का बोलते, पण खरं सांगू का की आहे ना, छोटे असो मोठे असो, पण आपल्या लेडीजला भले कमीत कमी म्हणते एखादा खर्च करायचा म्हटलं तरी 10,000चा जरी खर्च असेल आपण एखाद्या आपल्या घरासाठी केलेला, तर त्याचा आनंद खूप जास्त वेगळा असतो. म्हणजे ना खूप छान आणि मस्त वाटतं, की बाबा आपण आपल्या स्वकष्टातून, आपण आपल्या घरासाठी, आपल्या घर सजवण्यासाठी काहीतरी करतो आणि त्यातल्या त्यात म्हटलं तर किचन हा बायकांचा जिव्हाळ्याचा विषय. जास्तीत जास्त आपला टाईम जो आहे तो किचनमध्ये जात असतो. पण झालं असं, की हा मधला जो कडाप्पा आहे तर त्याच्यामुळे मांडण्या बसवायला होणार होता प्रॉब्लेम. तर पहिलं ते काढायचं काम चालू होतं, की ते म्हटले आम्ही पहिलं कडाप्पा काढून घेतो, त्याच्यानंतरच आम्हाला मांडण्या बसवाव्या लागतील. तर त्यांना मी तेच सांगत होती, की व्यवस्थित काढा म्हणून, जेणेकरून काही प्रॉब्लेम येणार नाही. तर ते आतमधल्या कडाप्पा काढला, त्याच्यानंतर मी इथं मस्त झोप-बीप वगैरे काढली आणि इथं नंतरून मग मी जागी झाले होते. आणि सकाळी जी गाऊन घातली होती मला ती जरा चांगली वाटली ह्यापेक्षा. ही आज पहिला अंदाज पहिल्याच दिवशी वेअर केली, तरी पण अशी झुनकट फिकट वाटत होती. म्हटले हा कलर घेण्यामध्ये मी फसले. कुठल्याही प्रकारे नवीन वाटत नव्हती ना त्याच्यावरती शाईन किंवा काय. किचनमध्ये असा सर्व गोंधळ पडला होता. म्हणजे 3 वाजल्यापासून तर जवळजवळ संध्याकाळी 8 वाजेपर्यंत हे काम चाललं होतं आमचं. म्हणजे बराच वेळ गेला आणि मी त्यांना सांगितलं सुद्धा होतं की लवकर या म्हणून. तर त्यांना उशीर झाला, बाकी ठिकाणी पण काम होतं तर त्याच्यामुळं.
आता टायमिंग झाला आहे जवळजवळ 8 वाजायला लागलेत. अवतार बघा कसं झालंय, पूर्ण तो धुराळा चेहऱ्यावरती कपड्यांवरती झालाय. तिथेच मगापासून बसले होते तर त्याच्यामुळं. आणि गॅस आता इथे बाहेर आणलाय, कारण म्हटलं स्वयंपाकाला लेट होणार आणि त्यातल्या त्यात उशिरा पण करायला घेतला असता, पण पुन्हा किचन साफ करायला लागणार. म्हटलं आत्ता बसून राहण्यापेक्षा त्यापेक्षा हॉलमध्ये गॅस आणू आणि स्वयंपाकाला घेऊ. तर ह्या हिशोबाने तर किचन वाटल्याचा आता थोडक्यात ट्रॉलीचा कलर तर अंदाज आलाच असेल. मगापासून काही बोलता येत नव्हतं आवाजामुळं. अरे मी तुला आवडली का गं? नको सांगू, ती सारखी मध्ये मध्ये जाते म्हणून तिला ओरडले. तर ती इथं रागाने बसली येऊन. तर इथं बघा ट्रॉल्यांचा कलर अशा प्रकारे एकच कलर ठेवलाय, दोन शेडमध्ये नाही ठेवले. म्हटले आता सध्या एकच कलर जास्त चांगला वाटला मला, बेस्ट. आणि त्याच्यावरच्या प्लास्टिक काढल्या की अजून छान वाटेल. तर आता पहिला स्वयंपाक करते इथं. एकतर आता सगळं बाहेर वाहून आणावं लागणार, तर ते पण एक चलो.
तर हे बघा असा काहीसा कलर घेतला एकच शेडमध्ये, 2 शेडमध्ये कलर नाही चॉईस केला. म्हणजे मी एक शेडलाच पसंती दिली. म्हटलं आता 2 शेड सहसा बघायलाही भेटत नाही आणि डोळ्यांना सुद्धा असा एक कलर बरा वाटतो आणि हा कलर समोरून खूप छान वाटतोय. व्हिडिओमध्ये जरा कलर वेगळा वाटतोय. तर इथं ते प्लास्टिक मी पहिल्यांदा आले ना, मला असं वाटलं बाबा मी कलर चॉईस करण्यामध्ये चूक केली की काय, कारण जुनकट जुनकट वाटत होतं म्हणजे प्लास्टिक. पण प्लास्टिक काढल्यानंतर त्याच्यावरती जी चमक आली ती पाहून माझ्या डोळ्यांमध्ये सुद्धा चमक आली. बाहेर हॉलमध्ये सर्व स्वयंपाक करायला घेतला, पण माझं काही स्वयंपाकाला मन लागत नव्हतं. मी सारखीच आतमध्ये डोकून बघायची, सारखीच येऊन उभी राहायची की बाबा कुठपर्यंत आलाय. माझ्यामध्ये मी त्या दिवशी म्हटले पेशन्स हा प्रकार खूप कमी आहे. तर खरंच खूप छान काम केलं या भैयाने, म्हणजे एकदम मन लावून सांगितल्याप्रमाणे. तर इथं ते थोडंफार सांगत होते की बाबा कशा प्रकारे केअर वगैरे करायची.
साफ करने का है.
ये जितने दाग है ना अभी साफ हो जाएंगे मतलब कपड़े से. जितना आप इसको वॉश करेंगे उतना चमकता जाएगा.
हाँ ना, ऐसा कुछ रहेगा ना, पानी नहीं लगाने का, कुछ लिक्विड?
अभी नहीं लगवा ना, पानी लगा दो, लिक्विड वगैरह कम लगे.
तर आत्ता एक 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 सामान बाहेर वाहून आणत होतो, कारण 8 वाजले तरी पण त्यांचं काही होणार नव्हतं. आणि मी तर सध्या खूप जास्त हाडांचा सापळा होत चालले, दिवसेंदिवस तब्येत खूप जास्त डाऊन झाली. ह्या गाऊन फिटिंग करून आणल्या पण तरी पण मला तशाच दिसतंय. म्हणजे मी माझी सध्या सांगितलं की तब्येत खूप खराब आहे, तर ब्लॉग त्यामुळे सुद्धा येत नाही. त्याच्यामुळे माझा अवतार काही असा दिसतोय. म्हणजे मला समोरून सुद्धा म्हणतात, कोणाला ते कालच्यालाच आत्याला व्हिडिओ कॉल केलं तर ती पण म्हटली तब्येत खूप डाऊन झाली आहे तुझी. आणि ते मलाही लगेच जाणवते, कारण आपल्याला थोडंसं विकनेस फील होत असतं. तर भाजी वगैरे पण निवडली नव्हती. मी सांगितलं की कधी-कधी सर्व गोंधळ एकाच दिवशी येतो. म्हणजे ट्रॉल्यांचं पण आलं, त्याच्यानंतर किराणासुद्धा दुपारच्या टाईममध्ये भरून आणला होता. म्हटलं सुट्टी आहे तर सुट्टीच्या दिवशीची कामं करून घ्यावी. आणि भाजीसुद्धा घेऊन आली होती. तर आता तीच इथे निवडायला घेतली होती. आरवी मात्र खूप खुश होत होती. ती मयुरीला कंटिन्यू, मावो मी तुझ्यासारखा किचन केला, हे सर्व गोष्टी. त्या दोघींचं एक वेगळंच नातं आहे. म्हणजे नक्की काय माहीत नाही, पण ती पण सारखी सांगायची मी तुझ्यासारखं केलं. आणि इथं स्वयंपाक करत असताना सर्व काम फायनल झालं आणि मी त्यांना म्हटले की मला तुम्ही एकदा दाखवा की ट्रॉल्या कशा प्रकारे ठेवायच्या किंवा काय, कारण मला तुम्ही गेल्यानंतर जमेल नाही जमेल, कोणती ट्रॉली कुठं कुठं ॲड होती ते माहीत नाही. तर तेच इथं लास्ट जे म्हणतात तर कामाचा लास्ट स्टॉप आला होता इथे. तर ते इथं मी पाहत होते. तर मी पहिले जे 3 गुरुमंत्र दाखवले, आयुष्यामध्ये भले छोट्या का होईना काही गोष्टी करायच्या असतात, तर ते सर्वात महत्त्वाचे. पण ते 3 गुरुमंत्र फॉलो करण्यापेक्षा मी एक गुरुमंत्र जो आहे की तो चांगल्या प्रकारे फॉलो केला आणि त्याचा मला खरंच खूप चांगल्या पद्धतीने फरक पडला माझ्या आयुष्यामध्ये. आता ते पुढे जाऊन सांगतेच.
मला वाटलं बनवत
नहीं, वो चम्मच का है।
भैयाचे 1000 रुपये देणार नाही मी, काय झालं तर.
हजार ऐसा ही कम है।
आता मला पार्सल मागवायला लागणार, एवढं उशीर झाला स्वयंपाकाला. मी सकाळी लवकर म्हणले होते.
व्हिडिओ पण चालू आहे, कसं बसवतात कसं.
फिर कल भैया यूट्यूब पे दिखेंगे, भैया तो फेमस हो जाएंगे अब.
नहीं नहीं नहीं, खाली 2 महीना 3 महीना पे कभी साफ सफाई करने का ना।
और ये भैया ना मेरा 1000 रुपये कम करने वाले हैं, किसी को भी ऑर्डर देना रहेगा ना तो भैया को दे दीजिए.
अभी अभी वो छोड़ो, देखो कभी भी 2 महीना 3 महीना हो गया समझो साफ सफाई किए, तो ये जो बाजू में दिख रहा है इस पे तेल डालने का, कोपरे का या नारियल का कोई भी, इस पे और इस पे और इधर भी, और 2-3 बार ऐसे अंदर बाहर कर देने का, तो जो कचरा वगैरह रहेगा वो साथ बाहर आ जाएगा, नहीं तो ऐसा चैनल खराब हो जाएगा जाम।
तर मी त्या भैयाला असंच सारखी चिडवत होते की मी तुझे 1000 रुपये कमी देणार आहे, कारण त्याने मला सांगितलं होतं सकाळी 9-9:30 वाजता येतो, तेव्हा पण नाही आला. त्याच्यानंतर म्हणला भाभी 12-12:30 बजे कन्फर्म आता हो, तरी पण नाही आला. तर तो आला 3 वाजता. तर मी त्याला सारखी म्हणत होते तुझ्यामुळं मला स्वयंपाकाला लेट झाले आणि मी आता पार्सल मागवणार आहे आणि त्याचं काही तुला मी पैसे देणार नाही तुझ्या पार्सलचं. अशीच त्याची मस्करी करत होते. असं काही मी केलं नाही. तर स्वयंपाकाला बाहेर मी घेतलेलं होतं. तर फायनली त्या लोकांनी काम केलं आणि बऱ्यापैकी क्लीन पण करून दिलं, म्हणजे वरच्यावर कचरा पडलेला होता. तर मीच त्यांना म्हटलं राहू द्या म्हणून, कारण लेट पण झालं होतं आणि एवढं पण आपण बारीक बारीक विचार करून चालत नाही. तर त्याच्यामुळं त्यांनी थोडंफार झटकाझटक केली, म्हटले राहू द्या तुम्ही जावा आता म्हणून. तर आता इथे चपात्या चालल्या होत्या, सासूबाईंना म्हटले चपात्या करा, तोपर्यंत मी भाजी आमटी काय असेल ते करून घेते. आणि भात कुकर लावून घेतला होता आणि आरवीचा एक साईडला गोंधळ चाललेलाच होता. तर असा माझा दिवसभराचा झाला. तर कलर कसा वाटला नक्की सांगा आणि माझी छोटीशी का होईना जर मी घरामध्ये इन्व्हेस्टमेंट केली ती सुद्धा कशी वाटली तर कमेंटमध्ये नक्की सांगा.
आता गुरुमंत्राविषयी सांगते, म्हणजे मी माझ्या स्वतःपासून बघते. कधी-कधी आपल्या आयुष्यामध्ये बघा अशी माणसं असतात की आपलं सारखं त्यांच्या काही वागण्याने फरक पडत असतो, त्याने माझ्या संग असंच का केलं, आणि मग आपण सारखं त्याच त्याच गोष्टीवरती विचार करत राहतो बाबा, की म्हणजे त्या लोकांचा आयुष्यामध्ये असं म्हणतो ना की काही जास्त उपयोगही नसतो की जेणेकरून आपल्या त्यांच्यापासून काही आहे, पण आपल्याला सारखं फरक पडत असतो, त्याने असं वागलं, त्याने तसं वागलं, त्याने हेच का केलं. आणि दुसरी गोष्ट की म्हणजे छोट्या-मोठ्या ॲक्टिव्हिटीवरती ते म्हणजे ते नात्यातलीच असतात, नाती जवळचीच असतात, की बाबा त्याने हेच केलं, म्हणजे कंटिन्यू काहीतरी त्यांच्याविषयी कंप्लेंट, त्यांच्या वागण्याविषयी होणारा त्रास थोडक्यात. तर ह्या सर्व गोष्टी होतात. तर मी काय केलं, माझ्या आयुष्यामध्ये असं काही व्यक्ती होत्या, तर पहिलं त्यांना डिलीट मारून टाकल्या. त्यांचा चांगल्याही गोष्टीचा फरक पडू देत नाही, वाईटही गोष्टीचा फरक पडून देत नाही. आणि ते केलं तेव्हा मला आयुष्यामध्ये बरेचसे आपोआप मार्ग भेटले की जेणेकरून मला माझ्या आयुष्यामध्ये काही ना काही वेगळे बदल घडत गेले, वेगवेगळे रस्ते भेटत गेले. पहिलं त्या गोष्टीतून बाहेर पडा. जर असं कोणी असेल तर बाबा ती माझ्या संग अशी वागली आणि त्याच्यामुळं मग मी हे केलं, मग मी ते केलं, एक्सप्लेनेशनच द्यायचं नाही आणि तिचंही काही वाईट आणि चांगले गुण शोधत, मग ते कोणीही असू देत. तर हे गोष्टी केल्यानंतर निश्चित नक्की फरक पडतो. तर जेवण झालं आणि इथं बघा आता हा सर्व असा गोंधळ पडलेला होता, पण कंटाळा मात्र खूप आला होता, कारण दिवसभराच्या धकाधुकीमुळे खूप वैतागली होते.
आजच्या दिवस माझा अवतार अवॉइड करा. तर आत्ता बऱ्यापैकी जेवणच करून झाले, काही आवरलं नाही तर झालंय. तर खरं सांगते खूप जास्त आनंद होतोय मला, कारण मी त्या दिवशी म्हटले माझी खूप इच्छा होती आणि आपल्या स्वतःच्या ह्याच्यातनं करणं एक त्या गोष्टीचा आनंदच वेगळा असतो. तर आता इथं बघा आणलेला किराणा तसाच पडलेला आहे. त्यानंतर अजून जे भांडी वगैरे काढली होती ती पण तशीच पडलेत. तर आणलेला भाजीपाला तसाच ठेवून दिलाय, सर्व तसंच, काहीच आवरायला नाही भेटलं. त्यानंतर इथे बऱ्याचशा गोष्टी आवरायच्या त्या, हे बघा तिथल्या काढलेल्या. आता हे सगळं काढलेला भाजीपाला, किराणा, पुन्हा ही काढलेली भांडी, पुन्हा हे सर्व झटका लागायचं, सगळा भुसा तसाच खाली पडलेला आहे. पण आता तेवढी कॅपॅसिटी नाही आहे. सकाळ लवकर उठून, लवकर उठून सगळं करण्याचा प्रयत्न करेल. सर्व गोंधळच गोंधळ झाला आहे, त्यामुळं आजचा ब्लॉग इथंच एंड करते. पुढे काही दाखवण्यासारखं राहिलंच नाही, फक्त थोडासा किचन वाटा क्लीन केला, म्हटले कोणी पाहायला आलं तर थोडंसं छान दिसेल तर ह्या हिशोबाने. आणि हा गाऊन वेअर केला. मला तर आजच असं वाटतं की कलर गेलेला गाऊन घातलाय, पहिला खूप छान वाटला म्हणून डार्क कलरच मला आवडतात. हे असं घातलं असं वाटतं जुनकट जुनकट घातलाय म्हणून. चलो बाय, गुड नाईट.